नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये युवकाची गळफासने आत्महत्या. जत येथील छत्रपती शिवाजी पेठ जवळील मेंढवाड्यावरील सूरज उर्फ डम्या शिवाजी चोरमुले वय वर्षे एकवीस याने राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केली आहे. ही घटना रविवारी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. सूरज चोरमुले हा रविवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास दारू पिऊन घरी आला होता. दारूच्या नशेत त्याचे आई वडील याच्याबरोबर भांडण सुरू झाले. दारूच्या नशेत असल्याने त्याच्या कुठे तोंडाला तोंड लागायचे म्हणून आई वडील म्हणून आई वडील घराबाहेर पडले. घरात कोणी नसताना दारूच्या नशेत दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. हाकेच्या अंतरावरच जत ग्रामीण रुग्णालय असल्याने त्यास रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यापूर्वीच तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनास्थळी जाऊन जत पोलिसांनी पंचनामा केला आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.